नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कंत्राटी शिक्षक आता कायमस्वरूपी होणार आहेत या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षकांसाठी एक गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा जर कंत्राटी शिक्षक असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. पहा, 3000 शिक्षकांना आता आजचे दिन येणार आहे. म्हणजे मित्रांनो, 3000 शिक्षकांना या ठिकाणी कायमस्वरूपी गव्हर्नमेंटच्या नोकरीमध्ये केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे बीड जिल्ह्यामधून. नेमकी बातमी काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर मित्रांनो, TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश हवे असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर TCS pattern म्हणून प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही गणित, बुद्धिमत्ता, मॅथ आणि रिजनिंगचे जे काही क्वेश्चन आहेत मित्रांनो, मराठी आणि याच्यानंतर इंग्लिशचे सुद्धा बरेच व्हिडिओ आहेत, तर ते संपूर्ण जर पाहिले तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, 3000 शिक्षकांना अच्छे दिन, समायोजन प्रक्रिया सुरू. 17 वर्षापासून कंत्राटी सेवेमध्ये असलेल्या शिक्षकांसाठी ही गुड न्यूज आहे. या ठिकाणी पहा, भगवान फुलारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद बीड, काय म्हणतात पहा, शासनाच्या निर्देशानुसार या कंत्राटी विशेष शिक्षकांच्या कागदपत्राची पडताळणी पूर्ण झाली असून येत्या आठवड्यात या शिक्षकांना पूर्ण वेळेत सेवेत समायोजन करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल, अशा स्वरूपाची माहिती दिलेली आहे. पहा, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, जिल्हा परिषदेच्या पहा, जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत असलेल्या 2984 म्हणजे जवळपास 3000 शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेला गती आली आहे. 3500 रुपये मानधनावर 17 वर्षापासून दिव्यांग विद्यार्थ्यांना खास शैलीतून शिक्षणाचे धडे देण्यास सुरुवात करणाऱ्या या विशेष शिक्षकांना आता 20,000 रुपये मानधन एवढे आहे. एवढी वर्ष संघर्ष, मेहनत आणि सचोटीचे काम करणाऱ्या शिक्षकांना अखेर अच्छे दिन येणार आहेत. त्यामुळे राज्यभरातील 2.5 लाखाहून अधिक दिव्यांग विद्यार्थ्यांना अखेर पूर्णवेळ प्रशिक्षित व समर्पित शिक्षक उपलब्ध होणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शिक्षण विभागाने या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. आता पहा, जिल्हा परिषद शाळेमध्ये असणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी 17 वर्षापूर्वी सर्व शिक्षा अभियानातून, आताचे पहा मित्रांनो, समग्र शिक्षा अभियान म्हणजे सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जे कंत्राटी शिक्षक म्हणून नेमले होते त्यांनाच कायमस्वरूपी केलं जाणार आहे. पहा, महाराष्ट्र शासनाच्या आता मध्ये योजना आली होती युवा प्रशिक्षण योजना. या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या D.Ed B.Ed धारकांना शिक्षक म्हणून घेतलं त्यांना कायमस्वरूपी केलं जाणार नाही. मात्र केंद्र सरकारची जी काही योजना होती सर्व शिक्षा अभियान, या सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत ज्यांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमलं होतं त्यांनाच या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जे D.Ed B.Ed धारक या ठिकाणी कंत्राटी शिक्षक म्हणून होते त्यांना आता या ठिकाणी कायमस्वरूपी शासकीय सेवेमध्ये केलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती कंत्राटी शिक्षकांसाठी गुड न्यूज. अशा स्वरूपाच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मित्रांनो, मॅथ रिजनिंगचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आणि जर पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर पोलीस भरती असेल, वन विभाग भरती असेल, या भरतीसाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून जरी ठेवलं तरीसुद्धा मित्रांनो वेळोवेळी मी अपडेट देत राहील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरतीसाठी असलेलं GKसुद्धा आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी अपलोड करत आहोत, त्यामुळे तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.